Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
एक breaking news आपल्या समोर येते आहे. कर्जत पोलिसांची राजस्थानमध्ये धडक, दोन सराईत गुंड अटकेत, दहा लाखांची इनोव्हा कार हस्तगत. कर्जत शहरात झालेल्या इनोव्हा कार चोरी प्रकरणाचा तपास कर्जत पोलिसांनी अवघ्या चौदा दिवसात उघडकीस आणत दोन कुख्यात गुंडांना राजस्थानमधून अटक केली आहे. तब्बल दहा लाख रुपये किमतीची चोरी केलेली इनोव्हा कार तसेच गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार पोलिसांनी हस्तगत केलेली आहे. या यशस्वी कारवाईमुळे कर्जत पोलिसांचे सर्वत्र कौतुक होते आहे. कर्जत police ठाण्याच्या हद्दीत राहणारे श्री सद्दाम अशफाक मिस्त्री यांच्या शोरूमजवळ पार्क केलेली इनोव्हा कार एम एस सेहेचाळीस बी एफ शून्य शून्य अठ्ठ्याऐंशी दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी रात्री एक ते दोनच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती आणि या घटनेनंतर कर्जत police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कार चोरीची पद्धत पाहता आरोपी हे सराईत गुन्हेगार असल्याची खात्री पोलिसांना होती आणि या प्रकरणाचा तपास जलद गतीने आणि कौशल्यपूर्वक करण्यासाठी police अधीक्षक आंचल दलाल, अप्पर police अधीक्षक अभिजित शिवतारे आणि उपविभागीय police अधिकारी राहुल गायकवाड यांनी कर्जत police निरीक्षक संदीप भोसले यांना विशेष सूचना दिल्या. या मार्गदर्शनाखाली संदीप भोसले यांनी सहाय्यक police निरीक्षक राहुल वरोटे, सुशांत वरक आणि गुन्हे प्रकटीकरण पथकाला तपासासाठी नियुक्त केलं. घटनास्थळी असलेले सी सी टी व्ही कॅमेरे रात्रीच्या वेळी स्पष्ट चित्र देण्यास असमर्थ ठरले होते. त्यामुळे आरोपींची ओळख पटवणे मोठे आव्हान होतं. तरीही तपास पथकाने हार न मानता कर्जत, कडाव, कशेळी, नेरळ चौक, खालापूर, खोपोली या परिसरातील शेकडो C C T V footage तपासले. तांत्रिक तपासाच्या मदतीनं मिळालेल्या खात्रीशीर माहितीनंतर तपास पथक राजस्थानात रवाना झाले. तपास पथकाने बाडमेर आणि जालौर जिल्ह्यात छाननी करून ओमप्रकाश सवाईराम बिश्नोई वयवर्षे चौतीस राहणार मोखवा खुर्द बाडमेर आणि अशोक कुमार इसराराम बिश्नोई वयवर्षे सत्तेचाळीस राहणार करडा जालौर या दोन आरोपींना अटक केली. त्यांच्या ताब्यातून चोरी गेलेली इनोव्हा कार तसेच स्विफ्ट डिझायर कार जप्त करण्यात आली. हे दोन्ही आरोपी अतिशय सराईत कुख्यात असून त्यांच्यावर राजस्थानमध्ये खुनाचा प्रयत्न, चोरी, फसवणूक, बनावट कागदपत्रे, खंडणी, गंभीर दुखापत, बलात्कार आणि अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत असे सतराहून अधिक गंभीर गुन्हे दाखल असल्याचे समोर आले. आरोपी अशोक कुमार यांनी याआधी सात वर्षांची शिक्षा भोगली असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. सदर आरोपींना तीन सप्टेंबर रोजी अटक करण्यात आली असून न्यायालयाने त्यांना एक दिवसाची police कोठडी सुनावलेली आहे. त्यांच्या इतर गुन्ह्यांचा तपास सुरू आहे. संपूर्ण तपास मोहिमेत संदीप भोसले यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक police निरीक्षक राहुल वरोटे, प्रशांत ब सुशांत वरक, police हवालदार संतोष खाडे, police सहाय्यक इन्स्पेक्टर सुशांत वरक, police हवालदार स्वप्नील एरुणकर, police हवालदार सागर शेवते, police कॉन्स्टेबल विठ्ठल घावस यांनी विशेष परिश्रम घेतले. या उल्लेखनीय तपा यशस्वी तपासाबद्दल वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संपूर्ण पथकाचे अभिनंदन केले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
अ, karjat police station कार्यक्षेत्रामध्ये अ, राहणारे श्री सद्दाम अशफाक मिस्त्री यांचे स्पेअर्स पार्टचे एक शोरूम आहे छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये. तर त्यांनी आपल्या शोरूमच्या बाहेर पार्क केलेली अ, इनोव्हा कार क्रमांक एम एच सेहेचाळीस B F double zero double eight ही अ, इनोव्हा कार अ, दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री एक ते दोन वाजेपर्यंत दोन वाजेच्या दरम्यान अ, चोरून चोरी झाल्याबाबतची आमच्याकडे तक्रार प्राप्त होती. अ, सदर तक्रारीच्या अनुषंगाने अ, अ, एक दहा लाख रुपये किमतीची जी इनोव्हा कार आपण अ, या गुन्ह्यामध्ये चोरी गेलेली होती, तर सदर इनोव्हा कारचा शोध घेण्याच्या अनुषंगाने तसेच आरोपीचा शोध घेण्याच्या अनुषंगाने अ, जिल्ह्याचे police अधीक्षक अ, माननीय अ, Aanchal Dalal madam, additional S P Shri Shivtare sir, अ, अ, karjat विभागाचे S D P O Shri Rahul Gaikwad sir अ, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन अ, गुन्ह्यात अ, चोरीस गेलेली इनोव्हा कार तसेच अ, या गुन्ह्यात जे अ, सहभागी असलेले दोन आरोपी यांना आपण अ, आपले अ, police स्टेशनचे सहाय्यक police निरीक्षक अ, श्री राहुल वरोटे, अ, डिटेक्शन पथकाचे अ, श्री पी एस आय वरक आणि त्यांची टीम असे राजस्थान येथून अ, एक आंतरराज्यीय अ, चोरी करणारे जे गुन्हेगार आहेत असे दोन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत. अ, सदरचे दोन्ही आरोपींची नावे ओम प्रकाश सवाई राम बिश्नोई, वय चौतीस वर्षे, राहणार मोखवा खुर्द, थाना गुडामालानी, जिल्हा बाडमेर, राजस्थान. आरोपी क्रमांक दोन आहे अशोक कुमार इसरा इसाराराम बिश्नोई, वय सत्तेचाळीस वर्षे, राहणार थाना करडा, तालुका रानीवाडा, जिल्हा जालोर, राजस्थान. अ, सदर दोन्ही आरोपी हे अ, कुख्यात आहेत आणि त्यांच्या अ, त्यांच्यावर अ, मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल आहेत. यातील आरोपी जो आहे ओम प्रकाश सवाईराम बिश्नोई याच्या रेकॉर्ड तपासले असता साधारणपणे एकवीस गुन्हे त्याच्यावर दाखल असल्याबाबतची माहिती प्राप्त झालेली आहे. तसेच दुसरा आरोपी जो आहे अशोक कुमार बिश्नोई, आतापर्यंत त्याच्यावर चार गुन्हे दाखल असल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. तर त्याच्या तसेच हा अ, आरोपी अशोक कुमार याच्यावर राजस्थानमध्ये एन डी पी एस अंतर्गत अ, गुन्हा दाखल होता आणि त्यामध्ये त्याला शिक्षाही लागे झालेली होती. त्याला जवळपास सात वर्ष त्याने शिक्षा भोगून अ, भोगलेली आहे त्या गुन्ह्यामध्ये. तर अशा प्रकारचे अ, अन- म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये अ, चोरी वाहन चोरी करणारी एक अ, टोळी आपल्या karjat police स्टेशनच्या अ, टीमने अ, पकडून एक चांगलं यश संपादन केलेलं आहे. अ, तसेच या आरोपींनी आपल्या महाराष्ट्र राज्यात किंवा आजूबाजूला कुठे काय अशाच प्रकारचे वाहन चोरीचे वगैरे प्रकार केले आहेत का, या संदर्भात आपण संबंधित सर्व police स्टेशन्सना वायरलेस मेसेजद्वारे माहिती दिलेली आहे. तर याबाबत अजून माहिती प्राप्त होताच या आरोपींनी आपल्या महाराष्ट्र राज्य किंवा इतर राज्यांमध्ये आणखी काही गुन्हे केले आहेत का याबाबतची माहिती प्राप्त झाल्यानंतर पुढील कारवाई करीत आहोत. सदरची जी आमची कामगिरी आहे त्या सदरच्या टीममध्ये आमचे सहाय्यक police निरीक्षक श्री राहुल वरवटे, police उपनिरीक्षक श्री सुशांत वरक, police हवालदार संतोष खाडे, police हवालदार स्वप्नील एरुणकर, police हवालदार सागर शेवते व police कॉन्स्टेबल विठ्ठल घवस अशी आमच्या टीमने हे कामगिरी पार पाडलेली आहे. या, यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे खोपोली, खालापूर या भागातील सीसीटीव्ही कॅमेरे तसेच तांत्रिक विश्लेषण या सर्व संपूर्ण माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. Thank you.
आरोपींना आता किती दिवसांनी
काल दिनांक तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय न्यायालयासमक्ष हजर केल्यावर माननीय न्यायालयाने आरोपींना एक दिवसाची police कस्टडी रिमांड दिलेली आहे.
आपल्या स्वाधीन केलं होतं, तर त्याचे धागेदोरे काय यांच्यामध्ये दिसून येत आहेत?
सदर घटनेशी हे जे आरोपी आहेत ते राजस्थानचे आहेत आणि यांचा जर आपण ट्रेंड बघितला तर वाहन चोरीमध्ये जास्त हे ऍक्टिव्ह असल्याचं दिसून येत आहे. म्हणजे वेगवेगळ्या राज्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये जाऊन अशा प्रकारचे वाहन चोरी करायचे आणि तिकडे सदरचे वाहन तिकडे राजस्थान, हरियाणा या भागामध्ये दारू तस्करी वगैरे कामासाठी वापरले जायचे अशी माहिती सध्या प्राथमिक माहिती प्राप्त झालेली आहे. त्यामुळे जे गुन्ह्यातला आपला जो प्रश्न आहे त्यामध्ये यांचा सहभाग असेल असा सध्या तरी वाटत नाही.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.